तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर चाललो तर मी आता वाशीला, म्हणजे teju. तर वाशीला चाललोय थोडंसं shopping करायला आणि थोडीशी खरेदी पण करायला. तर आपण पहिले जाऊया दाना मार्केटला. आपल्याला तुम्हाला पण दाखवतोय दाना मार्केटला कशी खरेदी करता येते, कारण की Dmartला जे आपण खरेदी करतो स्वस्त मस्तमध्ये, तर तिथं पण होते स्वस्त आणि मस्तमध्ये सर्व काय भेटतं. तर जेवढं काय दाखवता येईल चॅनलमध्ये आपल्या तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा तुम्ही. तर चला आपण निघूया. चल teju. सर्वात पहिले कुठे जाण्या अगोदर गणपती बाप्पा तर चला निघूया आपण वाशीला.
मोरया.
तर डायरेक्ट वाशीला भेटूया. आपण आता दाना मार्केटला पोहोचलो आणि इथं बघा तुम्हाला दाखवतोय. आणि इथं असं आहे का A B C D A to Z पर्यंत आहेत ना, इथं गोडाऊन आहेत. प्रत्येक गोडाऊनमध्ये वेगवेगळा माल भेटतो. एका गोडाऊनमध्ये तांदूळ भेटतात. तर असे भरपूर गोडाऊन आहेत तिथं वाटाणा, चणा, खोबरा असे प्रत्येक असे गोडाऊन आहेत वेगवेगळे. तर तुम्हाला मी दाखवतोय. पहिले आपण इथं जे तांदूळ वगैरे असं आपलं सगळे सामान भेटतोय ना तिथंच जाऊया पहिले. नंतर तुम्हाला मी दाखवतो कुठले गोडाऊन आहेत ते. पासून असे गोडाऊन चालू होतात. हा बघा, हा एक गोडाऊन आहे आणि हा एक गोडाऊन आहे आणि समोर असे भरपूर गोडाऊन आहेत. टोटल A B C D Z पर्यंत आहेत ना, पूर्ण गोडाऊन आहेत. तर आपण इथं जाऊया पहिले आपण. तांदळाचे कमीत कमी पासून भाव आणि जास्तीत जास्त पासून सांगा मला.
कमीत कमी येणार आपला तांदूळ 36 रुपये, जास्तीत जास्त 90 रुपये.
36. चांगली क्वालिटी. 36 वाला कुठला आहे?
36 पासून कुठला आहे? मयुरी, मसुरी, सॉरी मसुरी.
मसुरी. आणि चालू कुठून 36. दुसरा
नाही नाही, 36 देणार ना आपलं. ते हात ठेवले ते बघा 43.
अच्छा,
त्याच्या पाठी बघा 40 रुपये.
40 रुपये.
आणि हा आणि विचारा 47.
वाडा कोलम,
वाडा
हा 47.
47,
सुपर जिनी वाडा कोलम 50 आहे का तो?
50 रुपये.
50. 60 रुपये प्राइस आहे, पण 50 रुपयाला भेटेल. पण अजून कमी करून भेटेल, काय टेन्शन नाही.
52 रुपये.
52.
52.
हे आपलं दाखवत होते, हे पण 52 रुपये दाखवत होते ना बघा ना. पहिला बघ ते आधी तिथून बघा. हे हे भाव सांगताय
हे
हा वाला 52 रुपयेवाला
44.
नवीन आहे का जुना आहे? हा जुना आहे ना?
गॅरंटेड जुनं
जुनाच पाहिजे.
जुनाच पाहिजे होता.
44. आणि विचारा
आणखीन भरपूर अशा व्हेरायटी भेटतील बघा. हा कुठला आहे rice?
Kerala rice.
Kerala rice. दाखवतो तुला टेस्ट करून, टेस्ट करून दाखवतो रे तो. ते काय? काय आहे? पिस्ता शेंगदाणा.
50 सही है.
इतना सब टेस्ट करेगा तो टेस्ट ही नहीं समझ में आएगा. इतना सबका टेस्ट करेगा तो टेस्ट ही समझ में नहीं आएगा.
आराम आराम से करो.
<laughs> पर करो क्या, कुछ वांदा नहीं.
टेस्ट करने कुछ नहीं, पैसा कुछ नहीं.
बघा, तर टेस्ट करायचे संग बिंदास त्या टेस्ट करायला इथं आणि घेऊन पण जा, असं नका नुसता टेस्ट करायला येऊ. तर मी तर भरपूर खाला इथं.
आपका शॉप नंबर क्या है?
A17.
किती आहे? A17.
YouTube channel है हमारा, हम लोग इंस्टाग्राम पे भी है, यूट्यूब पे भी है. Nitesh and teju है हमारे चैनल का नाम, सब्सक्राइब करो.
भाई, ये काके देखू क्या? बघ, काय बोलतो त्याला? कचोरी,
थोड़ी ना.
तीळ रोल. बाई, बघा, इथं एक सबस्क्रायबर म्हणून वाढला आहे <laughs> तिथं आल्यानंतर.
इथं आल्यानंतर याच्याकडे नक्की या. तुमच्या दुकानाचं नाव काय आहे? नाम काय?
हिरन ट्रेडर्स.
हिरण ट्रेडर्स.
A17.
A17.
दाना मार्केट.
तर मस्त स्वस्तात मस्त खाऊ देतो आपल्याला ह्यो.
भाई के चैनल को सब्सक्राइब करो और लाइक, बेल आइकन को दबाना ना भूलिए.
आणि <laughs> Thank you, thank you, thank you. तर इथं तुम्ही नुसता खायसाठी आलात तरी तुम्हाला खाऊन देईल, टेस्ट करायला देईल आणि थोडंफार घेतलं तरी चालेल. चल बाय. आम्ही इथं कोणाची ॲड्स किंवा प्रमोशन करायसाठी नव्हतं आलो. आपण कशासाठी आलो इथं?
खरेदी करायसाठी आलेलो.
तर आम्ही खरेदी जी करायची होती ती केली. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर या इथं, स्वस्त आहे, Dmart पेक्षा स्वस्त आहे. फक्त घेण्याची माहिती पाहिजे. आणि जे गोण डायरेक्ट गोण घ्यायचे असेल तर अजून कमी होतात, म्हणजे 25 किलोची गोण. आणि तुम्हाला जर यायचं असेल तर दाना मार्केटला या आणि मसाला मार्केट याच्या बाजूला आहे. नेक्स्ट आम्ही कुठे येणार आहोत?
भाजी मार्केट आणि फ्रुट्स मार्केटला.
फ्रुट्स मार्केट. नाही तर आम्ही सकाळी येणार आहोत 4 वाजता. तुम्हाला नंतर आम्ही ती व्हिडिओ शेअर करू. तर आता जो आता आपला सामान येतो घे जा, इथंच आहे ना?
सामान गाडीमध्ये घेऊन येतो. हा, ठीक आहे, मी त्यांना
इथंच आहे ना? जा घेऊन ये जा. आता आलोय सेक्टर 9ला. लेडीजसाठी स्वस्तात मस्त असा स्पॉट आहे हा शॉपिंगसाठी. बघा तेजूची शॉपिंग झाली तरी बोलतो आता इथं नको, नेरूरला जायचं. परत आता नेरूरला जायचं नुसतं वैताग, म्हणजे बायकांच्या पाठी फिरणं म्हणजे माहिती आहे ना, लय बेकार वैताग. आता नेरूरला जावं लागेल. बघूया नेरूरला काय घेतंय. इथं भरपूर शॉपिंग केली हिने, लय बेकार. कसे असतंय नुसती शॉपिंग शॉपिंग शॉपिंग.
तू घेऊ सोना मला.
घे घे. तुम्हाला वाटत असेल रोडवरचे आहेत, तर रोडवरचे नाही, यांचे शॉप आतमध्ये असतात आणि ऑफरमध्ये निघलेले जे कपडे असतात ते बाहेर घेऊन येतात, ते बाहेर लावतात आणि ऑफमध्ये ते 700, 800, 500, 400 जसे व्हरायटीज असतात त्याच्याला विकत राहतात ते. हे बघा यांचा बाहेर लावलं आणि आतमध्ये शॉप असतं यांचं इथं. घे घेवायचं सध्या लवकर चल, तू लय टाइमपास करतेस.
बस झाला shopping. आता जेवाचा बघ, काय खावाचं बघ, पोट.
घराच्या उठ भरून आलोय.
KFC पाहिजे, KFC.
काही नाही घ्यायचं.
चल KFC खाऊ पहिलं. KFC घे चल पहिलं. फायनली मला आणला तेजुनी KFC खायला. तर KFCचा बिल भरणार आहे teju. भरशील ना?
बरं वाट बघा.
वाटत तर नाही भरेल, पण भरायला लावीन मी आज काही पण कर.
जो काही इंग्रजांनी सांगितलं आहे का बर्गर ना असा उलटा करून खावायचा, म्हणजे त्याची पोटांचं जे टोमॅटो बिमॅटो असतं ना ते खाली पडत नाही.
चालेल, ठीक आहे.
उलटा खा.
फायनली आणला तेजुनी KFC खावायला. बिल पण भरलं मी. Thank you. चला तर आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका. तुम्ही लाईक करायला विसरता. तर चला बाय बाय.